यामध्ये आहे बासुंदी, ती मी केली आहे का नाही हे तुम्हाला मी नंतर सांगतो. तर नमस्कार सर्वांना, आज आहे दसरा आणि दसऱ्याचं हे बघा आज खूप काम होतं, कारण काय रूम खूप घाण झालेली होती आणि हे बघा रूम एकदम चकाचक केली, सगळी सगळी फरशी वगैरे सगळं. आता काय आपण राहतो एकटं म्हटल्यावर आपण सगळं आपणच करायला पाहिजे, तर त्या पद्धतीने सगळं करून घेतलंय काम आज आणि सगळं व्यवस्थित लावलंय. आता घर कसं एकदम मस्त, घरात थांबावंसं वाटतं असं झालंय, कारण बरेच दिवस साफसफाई करायला वेळच मिळत नव्हता. सकाळी जायचं, पुन्हा तिकडं राहायचं, इकडं राहायचं, तर ते होत नव्हतं. तर झालंय आणि खूप छान जेवण बनवलंय मी. जेवण बनवताना तर व्हिडिओ नाही घेतला कारण ते माझ्या लक्षातच नाही आलं. तर जेवण जे बनवलंय त्याचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला की मी काय बनवलं आज दसऱ्यानिमित्त स्पेशल. आणि संध्याकाळी ठरल्याप्रमाणे नॉनव्हेज खायचा प्लॅन आहे, तर तो अजून डोक्यातच आहे, अजून खरा होतो की नाही माहिती नाही मला. तर आज भरपूर कामं आहे, तर तेही कामं करायचे. आणि फेस्टिव्ह म्हटलं की एक वेगळीच मजा असते, आनंद असतो आणि तो सेलिब्रेट करायचा असतो. तर तुम्हाला दाखवतो मी कसा सेलिब्रेट करतोय. तर हे बघा मित्रांनो, हे आहे डिश आणि तुम्हाला काय काय आहे ते सांगतो मी. यामध्ये आहे बासुंदी, ती मी केली आहे का नाही हे तुम्हाला मी नंतर सांगतो. ही डाळ आहे, ही डाळ बनवलेली आहे, राईस आहे आणि पुऱ्या. आता तुम्ही म्हणाल पुऱ्या कशा बनवल्या, तर पुऱ्या लाटल्या नाही, एक मोठी पोळी लाटून घेतली आणि त्यावर एक वाटी ठेवली आणि त्या कट करून घेतल्या, त्यामुळं पुऱ्या फार गोल दिसत आहेत, तुम्हाला गोल दिसत असतील पुऱ्या एकदम. आणि ही आहे बटाट्याची चटणी, आम्ही त्याला चटणी म्हणतो, कोणी पिवळ्या बटाट्याची भाजी म्हणतं इकडं. तर एवढं सगळं केलं आहे आणि आता ह्याचा मी आनंद घेणार आहे, कारण दसरा म्हटलं की सेलिब्रेशन आलंच. तर हे सगळं जेवण कसं झालंय ते पण मी सांगतो तुम्हाला. आणि चला भेटतो पुन्हा. तर आलोय डीमार्टमध्ये आणि खरेदी तर करायचीच होती. तर हे बघा सर्वांनी, हे बघा मी असं हे केलं होतं आणि मोबाईल शूट करण्यासाठी मोबाईल उचलला होता, नाही तिथं मोबाईलसुद्धा ठेवला होता, कारण हेच आपले शस्त्र आहे कामाचे. हे तर आहेच आहे आणि पेन पण आहे, कारण आपण ट्रेनिंग सेशनचंही काम करतो. तर असं आहे सगळं. हे आहे इथं माईक, इथं दोन कॅमेरे आणि सगळ्यात मेन म्हणजे आपला आधारस्तंभ असलेला ट्रायपॉड. तर आणि गणपती बाप्पा, ही गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती एक आमच्या म्हणजे शाळेतल्या मॅडम होत्या, शिक्षक, आम्ही ज्या शाळेत सेशन घेतो त्यांनी भेट दिली होती. तर असं आहे सगळं. चला मग भेटतो तुम्हाला पुन्हा.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी एक स्टोरी सांगितली होती. मी विचारलंही होतं की मी काही स्टोरी सांगू का माझ्या, तर त्यात बऱ्याच कमेंट आल्या होत्या की हो नक्की सांगा. तर ते सुरू करायचं आहे, पण आज आता जेवण बनवायचं होतं अजून, की बाहेर जेवायला जावं प्रश्न पडला आहे, कारण मला बाहेरचं आवडत नाही जास्त जेवायला. पण कसं आहे, कधीतरी मग जेवायला हरकत नाही खूप कंटाळा आल्यावर, आणि कंटाळा आल्यावर तर जावंच लागतं. आणि काल खूप छान सेलिब्रेशन झालं दसऱ्याचं. तर दसऱ्याचं सेलिब्रेशनमध्ये तुम्ही पाहिले असेल व्हिडिओमध्ये की छोटेखानी पूजा केली होती, पण पूजा म्हणून नव्हती, कारण काय होतं की आम्हाला गावाकडं सुतूक पडलेलं होतं आणि सुतक पडल्यामुळं काय झालं की ते करता येत नाही ना. तर तरी फक्त गाडीला हार आणि आपल्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहे ज्याच्यावर आपलं सगळं सुरू आहे, करिअर असेल काय, मग तो पेन असो, कॅमेरा असो, तर या सगळ्यांमध्ये मग मी त्याला फक्त फुलं ठेवली. कारण काय की बऱ्याच गोष्टीमध्ये म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला उपयोगी पडतात, आता जसं की वस्तू, त्या वस्तूमध्ये पण एक जीव असल्यासारखा असतो. म्हणजे आता बघा, आपण गाडीला, आपली गाडी, ज्याला गाडीला आपण लक्ष्मी म्हणतो ना, ती खरंच लक्ष्मी असते आपली. कारण ती गाडी आपल्याला कुठेही घेऊन जाते, आपला प्रवास सुकर करते आणि आपल्याला आपल्या यशात त्याचा खूप मोठा वाटा असतो. ते दिसत नसला, आपण पेट्रोल टाकतो, ह्या सगळ्या गोष्टी, तर सगळ्या गोष्टींना मेंटेनन्स द्यावंच लागतं. तसंच गाडीलाही मेंटेनन्स द्यावंच लागतं आणि ती आपले कामं फास्ट करते, आपल्याला पुढं घेऊन जाण्यात लय मदत करते. त्यामुळं ते पण करणं गरजेचं होतं. त्यामुळं ते केली मी ते पूजा वगैरे, आणि जेवण पण खूप छान झालं होतं कालचं. तर दसरा एन्जॉय झाला खूप छान. आणि आज सकाळीच मग पुन्हा जावं लागलं सेशनला. आणि सेशनला आता मी ज्या गावात जायला लागलो निरगुडसरमध्ये, तर तिथं आणि पूर्ण जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुक्यात बिबट्याचा वावर खूप जास्त वाढला आहे. तर आज गंमत म्हणजे ज्या शाळेवर माझे सेशन सुरू आहे त्या शाळेमध्ये फॉरेस्टचे अधिकारीसुद्धा आले होते की विद्यार्थ्यांना अशी बिबट्या, वाघ असं काही दिसला तर बचावात्मक काय करायला पाहिजे, त्याचं तिथं हे पण घेतलं होतं त्यांनी, म्हणजे त्यांचंही सेशन होते. तर खरंच अवघड समस्या आहे म्हणजे इकडच्या ह्याच्यात. खरं पाहिलं तर आता आपण बातम्या बघतोच पेपरला की बिबट्या मानवी वस्तीत आला आहे, बिबट्याने कुत्र्याची शिकार केली किंवा पाळीव म्हणजे आपले जे हे असते जनावरं असते त्यांची शिकार केली, त्यांना घेऊन गेला. ह्या घटना नेहमीच आपण कानावर येतात. पण खरं तर आपण बिबट्याच्या ह्याच्यात गेलेलो आहे, आदिवासात गेलेलो आहे, तो आपल्या वस्तीत येत नाही, कारण आपणच तिथं जाऊन घरं केले, त्यांचे जंगल तोडले आणि तिथं त्यांना सगळं म्हणजे त्यांना बेघर केलं आहे आपण. मग त्यामुळं ते तर आपल्याकडे येणारच. अशा गोष्टी घडतायत सध्या. पण आम्हाला पण फार भीती वाटते, कारण काय आहे की आता मी आहे मराठवाड्याचा, मराठवाड्यात कुठं बिबट्या किंवा वाघ असे काही नाही आहे. तर त्यामुळं बिबट्याचं नाव जरी ऐकलं इकडं, आता इथल्या लोकांना खूप नॉर्मल आहे. आता मी बऱ्याच लोकांशी बोलतो तर बिबट्या वाघ तर ते एक तेच सांगतात की एवढं काही नाही, म्हणजे भीती असती पण ती कधी रात्रीच्या वेळी किंवा खूप सकाळी अशा निर्मनुष्य ठिकाणी असू शकते. गर्दीच्या ठिकाणी काही बिबट्याचा त्रास नसतो किंवा तो येत नाही, हल्ला वगैरे होत नाही. पण अशा गोष्टी होतात. म्हणजे मी ज्या शाळेवर सेशनला जाणार ती त्याच गावामध्ये काही दिवसापूर्वी, म्हणजे सेशनच्या एक 3-4 दिवसापूर्वीच गाडीवर जाणाऱ्या माणसावर हल्ला केला होता बिबट्यानं. म्हणजे जरा गंभीरच आहे, पण काळजी घ्यावी लागते बिबट्याची. विदर्भात खूप होते, पण इकडं पण खूप, जुन्नर तालुका, आंबेगाव तालुक्यात खूप बिबट्याचा वावर आहे. तर ते पण काळजी घेऊन चालू आहे आता सेशन. पण आता हे शेवटची बॅच असेल, कारण काय की दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे आणि दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानंतर मग काय सेशन होऊ शकत नाही, कारण विद्यार्थी नसणार आहे. तर असं सगळं सुरू आहे एकंदरीत. आणि स्टोरीचं म्हणाल तर काल मी त्या दिवशी सांगितलं होतं की बाबा लग्नाचं जे झालं होतं, कारण भरपूर प्रश्न होते, लग्न का थांबलं ते सांगा, ते खूप विचारलं तुम्हाला पण त्यावर तुम्ही बोलतच नाही. तर असं झालं होतं, 2019लाच लग्नाचं नियोजन झालेलं होतं, म्हणजे मी केलेलं होतं. पण काय ते, आणि खरं म्हणजे आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे की अजूनही आता खरं सांगायला काही हरकत नाही, पण आमच्या गावात असेल किंवा बऱ्याच नातेवाईकांमध्ये असं वाटतं की मी लग्न केलं आहे आणि कुणाला सांगितलेलं नाही आहे, याचं लग्न पूर्वीच झालेलं आहे. म्हणजे खूप जवळच्या नातेवाईकांनासुद्धा असं वाटतं की याचं लग्न होऊन याला मुलं बाळं पण आहेत, पण हा सांगत नाही आहे. तर हे मला खरंच हास्यास्पद वाटतं. आणि बऱ्याचदा कोणी कोणी विचारतं पण की सगळ्यांचं बरं व्यवस्थित सुरू आहे का गावाकडे गेल्यावर, आणि मला प्रश्न पडतो सगळ्यांचं म्हणजे कोणाचं, आता घरचे तर सगळे इथंच आहेत आणि तिकडं कोणाचं व्यवस्थित असणार आहे. पण मग मी हसून म्हणतो हो खूप छान सुरू आहे, कारण कोणाला आपण सांगू शकत नाही नाही झालं, किंवा कोणाला सांगू शकत नाही झालं. ज्याला जे समजायचं ते समजत असतं, आपण काय बोलण्यात अर्थ नसतो. तर अशा गोष्टी असतात. पण 2019मध्ये मग जेव्हा मी ठरवलं होतं आणि मग घरच्यांशी बोललो पण कुणालाच मान्य नव्हतं ते लग्न. मग मान्य नसल्यामुळं काय झालं की मग मला पण वाटलं की जाऊ दे, यांना मान्य नाही, मग यांना दुःख देऊन काय फायदा आहे. तर मग मी तेव्हाच म्हटलं होतं की मी लग्न करणार नाही आहे. तुमची एक गोष्ट ऐकतो की बाबा ह्या मुलीशी मी लग्न करत नाही, पण मग तुम्हालाही माझी एक गोष्ट ऐकावं लागेल की मी लग्न करत नाही आता. तुम्हीही मला बोलू नका, मीही तुम्हाला काही आग्रह करणार नाही, मी तुम्हाला दुःख देणार नाही यानंतर. पण त्यांचं दुःख वेगळंच आहे, त्यांना असं वाटतं की बाबा लग्न करावं यानं. पण मग आता ते मी एकदम डिस्ट्रॅक्ट झालो त्या गोष्टीमुळं आणि मग मला ती गोष्टच हे होत नाही आहे आता. म्हणजे त्यावेळेस ते झालं जे व्हायचं ते, मग मी निर्णय नाही करायचा घेतला. आणि त्यावेळेस विशेष म्हणजे कुणाचा सपोर्टही नव्हता मला की बाबा कर किंवा काय, फॅमिलीमधून नव्हता कुणाचा, आणि मग त्यामुळं राहून गेलं. पण आता सगळ्यांना वाटायला लागलं आहे की करावं लग्न, कारण एकटा कधीपर्यंत राहणार, एकटा स्वयंपाक बनवणार, एकटाच. खरं तर एकटं बोर होतं असं नाही, पण काय काही गोष्टींना वेळ काळ यावा लागतो. आता ती वेळ येण्याची वाट बघतो आहे मी, तर ती वेळ लवकर येईल असं वाटतं मला. तर अशी स्टोरी झाली होती ह्याची लग्नाची 2019मध्ये. आणि त्याच काळात कोरोना आला होता. आणि कोरोनाचा पण एक अनुभव खूप डेंजर आहे माझ्या आयुष्यातला, म्हणजे ते मी जिवंत असेपर्यंत कधीच विसरू शकणार नाही. तो पण मी अनुभव तुम्हाला शेअर करणारच आहे, यापुढं होईलच तो पण शेअर करू कोरोनातला अनुभव. आणि कसं म्हणजे सगळी सिच्युएशन किती वर्स्ट झाली होती आयुष्यातली सिच्युएशन कोरोनामध्ये. तर आणि त्यानंतर माझ्यात काय बदल झाले हे पण मी सांगणार आहे. तर सगळ्या टप्प्याटप्प्याने सांगणार आहे. एकाच दिवशी सगळं सांगायचं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि ते एका दिवशी सांगूनही काही अर्थ नाही आहे, त्यामुळं मग टप्प्याटप्प्यात सांगणारच आहे. तर अशी झाली होती स्टोरी. आणि मग मी त्यानंतर तिथं मी याला होतो, लोकमतमध्ये जॉबला होतो संभाजीनगरला. आणि मग ते लग्नाचं सगळं डिस्ट्रक्ट झालं, सगळं कॅन्सल झालं, सगळ्यांचा विरोध झाला. आणि मग मी इकडं परत पुण्याला आलो आणि पुण्याला आलो तर मग पुण्याला रमलो. आणि मग मला ते म्हणजे बरेच दिवस असं व्हायचं की संपर्क नाही, घरच्यांना पुन्हा मी फोन केला की त्यांना जास्त दुःख व्हायचं, मग त्यामुळं मलाही फोन करावा वाटत नव्हता पूर्वी. आणि मग नंतर हळूहळू हळूहळू मग जसं मी बऱ्याच गोष्टी घडल्या आणि मग मी घरी रेग्युलर जायला लागलो. आणि त्यानंतर मग सुदर्शनच्या लग्नाची स्टोरी वेगळीच आहे. तर हे सगळं झालं ते पण मी सांगणारच आहे हळूहळू. तर एवढं सगळं मग हे हा काळ एक जरा थोडा काय म्हणता येईल, जरा टेन्शनचा होता, पण पडलो त्यातून बाहेर आणि आता सगळं व्यवस्थित झालं आहे सगळ्यांशी. आणि कसं आहे माझं, दुसरी गोष्ट म्हणजे माझं आईवडिलांवर प्रचंड प्रेम आहे, सगळ्यांवरच, भाऊ असेल किंवा आईवडील असेल किंवा आजी असेल, सगळ्यांवर. पण काय होतं माहिती आहे का, सगळ्यांना वाटतं की हा एकदम ताटक तुटक राहतो, एकदमच वेगळा राहतो, याला काही घेणं देणं नाही. पण तसं काही नाही आहे. माझ्या मनात खूप भावना आहेत आईवडिलांविषयी सगळ्यात जास्त. ते पण कसं आहे, त्या व्यक्त करता येत नाही प्रत्येक ठिकाणी किंवा तुम्ही व्यक्त करू शकत नाही. आणि आपल्या ग्रामीण भागात असं आपण सारखं सारखं आपल्या आईवडिलाविषयी प्रेम व्यक्त करताना मी तर अजून कोणाला पाहिलं नाही. हे मनात प्रत्येकाच्या असतं पण ते व्यक्त होत नाही. आता हे कसं आहे, शहरी कल्चर आहे, त्यामुळं माणूस सहजतेनं व्यक्त करतो एकमेकांवर असलेलं प्रेम. पण आपल्या ग्रामीण कल्चरमध्ये नाही आहे ते कल्चर अजून, प्रेम व्यक्त करायचं, तुम्हाला भावना व्यक्त करायची पद्धत तर होतं असं. पण तसं नाही आहे. माझ्या मनात <clears throat> सगळ्यांविषयी खूप छान हे चांगलेच भावना आहे. पूर्वी जे झालं असेल ते झालं असेल, लग्न लांबलं असेल, पण मला कुणाचाही कधीच रागच येत नाही मला कुणाचा. आणि राग आला जरी तरी तो एक तात्पुरता तेवढं बोलण्यापुरतं तोंडावर बोलून मी मोकळा होत असतो आणि मग नंतर विसरून जात असतो राग. तर तसंच करणं गरजेचं आहे, कारण जीवन जगत असताना तुम्हाला कुणाकुणाचा राग धरणार आणि कुणाकुणाशी आबोला करणार याला काही अर्थ नाही आहे. तर असं होतं सगळं. आणि तुमचा दसरा कसा झाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा दसरा साध्या पद्धतीनंच झाला आहे, पण जेवण खूप छान होतं, बासुंदी खूप छान होती. आणि ती बासुंदी मी नव्हती केली, ती बासुंदी आली होती मला, पाठवली होती ती, त्यामुळं दसऱ्याला चार चांद लागले. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, आणखी एक कमेंट होती की एका ताईची की गुड बाय नका म्हणत जाऊ, बाय बायच म्हणत जा. बरं, ते मलाही वाटलं की ठीक आहे, आपण गुड बाय म्हणायला शेवटचं थोडीच भेटतोय आपण. तर ती एक गोष्ट आहे. आणि आवाज येत नव्हता बऱ्याच जणांना, त्यामुळे मी मग आज काय केलं, माईक घेतला आणि माईकवरच बोलायचं ठरवलं आहे. तर इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला आवाजाचा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर असं चालू आहे सगळं. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.